जिथवर वरी मान कराव तित तितकी तितकं वर माळ दिसत आहे. आणि आता हे रायगडचा किल्ला आहे. ही आपली सहल निघाली आहे. सहलला सुरुवात झाली आहे. सकाळी आम्ही चहा पाणी नाश्ता जेवण करून रायगडला निघालो आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर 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 पार्वती पते. तर आम्ही जोरदार भाषणाच्या गजरात आम्ही निघालो आहेत. आणि तर रायगडला आमचे रमेश रमेश पवार सर भेटले. Thank you sir, धन्यवाद. तुमची पण सर आले आले का? Okay sir. शेवटी आम्ही किल्ल्याच्या दरवाजाला आला. हे आपले पोरं आणि आपले मुली येत आहेत. आज दिवसभर रायगडावर, आज दिवसभर महाराजांच्या घोषणा करीत आम्ही रायगडवर टोकावर जाणार आहेत.
डोक्यावर जाऊन वापस येणार आहे.
आजचा दिवस महाराजांच्या चरणी अर्पित.
आम्ही सर्व शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
ही तर फक्त सुरुवात आहे. पुढला डोंगर दिसना, वर गेल्यावर दाखवतो. खतरनाक व्ह्यू आहे पाहण्यासारखा. ते वरी जे दिसाले का लास्ट टोक, तिथं जायचं आपल्याला. आज दिवस इथंच घालायचं आपल्याला. ते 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 दिसते का ते लास्ट टोक, तिथं जायचं आपल्याला. हा,
हळूहळू चला चला, काय होत
आज मज्जा आहे मज्जा.
पॉझिटिव्ह.
<clears throat> कसा दृश्य दिसत आहे बघा.
ए मोठे मोठे थांबा की रे.
बॉटल कुठे ठेवली?
आता फक्त थोडं आलो आणखीन आपल्या लास्ट लास्ट टोकाला जायचं माहिती आहे का? हां, भरपूर जायचं आहे आज, भरपूर.
ए बाई,
आज दिवस इथंच आहे आपला.
बॉटल विसरली माझी रे.
कुठं सर बाटल कुठं विसरली तुमची? <laughs> मॅडम व्हिडिओ चालू आहे आज, चालू आहे का? <laughs> सर कोण आहे झाशीची राणी?
ही रा- ही झाशीची राणी होणार, हा ही एक होणार, ही म्हातारी होणार, ही ही जागेवर बसणार आहे, म्हातारी होणार आहे.
मी होणार, मी होणार,
कसा आहे लोकेशन रायगड किल्ला? छोटे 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 माणसं थांबलेत बघा हे.
गाडू आली, गाडू आली मागून.
चल.
ओ घाटातून रस्ता. सरकारी चल पटपट. सर घाटातून रस्ता.
हाय गाईस, welcome to back. हो, तुमचा आभारी आहे आमचा मंडळ.
M C stand.
नमस्ते, हम सबको समजते.
शर्र शर्र. अरे गाडू आली. चल. आम्ही लय थकलात करून झाला आम्हाला. समाधी.
कोण पिले जामा?
मी राहिलो ना, जाय, मी राहिलो ना.
छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावर रायगड किल्ल्यावरची मूर्ती. ही आमची सहल इकडं. आता आणखीन वरी चालला किल्ल्याच्या वरी. अरे बापरे,
स्टेटस नाही ना म्हणून यायची आता.
ह्या ह्या तिसरा गेट आहे. तिसरा दरवाजामधून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती.
राजदरबार आहे, राजदरबार.
राज्य दरबार.
हा.